होटगी येथील जलसंपदा विभागाच्या पन्नास एकर जागेत I T park उभारण्याचा मार्ग मोकळा झाला असून या प्रस्तावाला उच्चस्तरीय समितीची मान्यता मिळाली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. होटगी रोड येथील प्रस्तावित I T पार्कला उद्योग विभागाच्या उच्चस्तरीय समितीने मंजुरी दिली असून पुढील दोन ते तीन दिवसात या संदर्भातील अधिसूचना जाहीर होणार आहे. पार्कसाठी आवश्यक असलेल्या जागेसाठी एमआयडीसी जलसंपदा विभागाला तीन कोटी सोळा लाख रुपये जमा करणार आहे. सदर शासकीय जमिनीचे मूल्य माफ करण्याची विनंती एमआयडीसीने जलसंपदा विभागाकडे केली आहे. जलसंपदा विभागाने हे मूल्य माफ केल्यास I T कंपन्यांना आणखी स्वस्त जागा उपलब्ध होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. दोन दिवसांपूर्वी एमआयडीसीच्या उच्चस्तरीय समितीची बैठक पार पडली. या बैठकीत सोलापुरातील I T पार्कच्या प्रस्तावावर सविस्तर चर्चा झाली. चाळीस कोटींच्या प्रस्तावाला समितीने मंजुरी दिली असून I T पार्कमध्ये रस्ते, विद्युत पुरवठा आणि इतर पायाभूत सुविधांचे नियोजन करण्यात येणार आहे. जमीन हस्तांतरणासाठी तीन कोटी सोळा लाख रुपये शासकीय मूल्य माफ झाल्यास I T उद्योजकांना साधारण दोन हजार रुपये प्रति स्क्वेअर फूट दराने जमीन उपलब्ध होणार आहे.